Bucket list Madhuri Dixit <coughs> Madh आयलंडला, तलवार बंगला.
ओके, सो माधुरीसोबतच्या काय आठवणी आहेत आणि माधुरीसोबत किती अ, कामं करण्याचा योग आलाय?
किती नाही, मी एकच फिल्म केली bucket list. पण मी पहिल्या आम्ही जेव्हा रिडिंगला एकत्र आलो ना तेव्हा इतकी साधी छान आली होती आणि व्यवस्थित सगळं हे. त्या दिवशी आम्ही एक रिहर्सल पण केली, किचनमधनं काहीतरी बोलते बोलते अशी. पण मी तिला पहिल्याच दिवशी सांगितलं की हे बघ, मला तुझ्याबरोबर काम करायची इच्छा होती, तुला होती की नाही माहीत नाही मला. नाही हो, तुमच्याबरोबर करायचं होतं असं बोलली. पण म्हटलं एका अटीवर तू या सिनेमात काम करायचं, माझ्याबरोबर रोज एक सेल्फी काढली पाहिजे. <laughs> आणि ते तिने शेवटपर्यंत कितीच मला आठवण नाही, आजची सेल्फी राहिली आपली. फार
सो तुमच्या प्रोफाईलवर बऱ्याचशा सेल्फीज आहेत, त्यामुळे I think तेव्हाच्याच असाव्यात त्या.
हां हां बरोबर बरोबर. आणि खूप खूप चांगली गं, किती कल्चर्ड, म्हणजे तुला सांगू म मराठी कल्चर जे दिसतं ना, आईवडिलांनी शिकवलेलं ते सगळं
हम्म.
संस्कार सगळे.
संसार सांभाळून करणारी गृहिणी ती ऑलरेडी, म्हणजे दोन मुलं झालेली आहेत, पण ती इतकी कल्चर्ड आहे, खूप जग फिरली आहे, सगळं माहिती आहे.
हम्म.
हि हिंदी इंडस्ट्री, फक्त तिला मराठी उच्चारांचा जरा जरा कधीतरी प्रॉब्लेम यायचा, कारण सततच हिंदी बोललं जायचं ना, तेव्हा मग ती विचारायची.
हम्म. हम्म.
आणि मग तिला अशी भीती वाटली होती की बापरे, वंदनाताईंबरोबर काम करायचं, प्रदीप वेलणकर, बापरे मला म्हणजे हे. तर ती नाटकं बघितलेली, आईला नाटकाची आवड होती, आईला गाण्याची आवड होती तिच्या.
आई गाणं पण आम्ही मी जिथे शिकले वसंतराव कुलकर्णी त्यांच्याकडेच गाणं शिकायची आई.
हो, आय शिकायची आई, त्यामुळे अतिशय चांगली. आणि खाण्याची तिला आवड होती, मोजकं खायची. मला आठवते ह्या ह्या सेटवरती एकदा भा दिदीने मुद्दाम मोदक पाठवले होते तिला करून, तिला मोदक आवडतात म्हणून.
हो, भयंकर आवडतात मोदक.
आणि तिचा तो क करण म्हणून एक सतत पाठीशी असायचा तो असं. मी तिथे का स्वयंपाक करायची ना, आवडायचं सगळ्यांना खायला.
सेटवरती.
सुमित राघवन होता, तो अतिशय खाण्याची आवड त्याला. मी एक कधी खिमा केला, कधी कालवणं करायची. आणि मडला ताजं फिश यायचं ना, तर ते तो येऊन तो तिचा असं हे घेऊन यायचा बोल, आणि मॅडमने मंगाय, परत येतात थोडा वेळ, मॅडमने मंगाय.
हम्म.
म्हटलं अरे वा.
अगं मी मोदक घेऊन गेले, मला विचारलं तूप नाही आणलं भारती ताई?
<laughs>
आणलंय ग बाई तूप. मी बेटा केलं होतं ना तिचं खूप वर्षापूर्वी तिच्याबरोबर. आता मी तो पंचक केला तिचा, तेव्हा पण तिने तो किस्सा बाहेर सांगितला प्रीमियरला आता मुद्दाम बोलवून. मोदक ही मोदक आणते आमच्या नेहमी.
तिचा आवडता पदार्थ पण थालीपीठ आणि वरण भात असं
हो.
टिपिकल मराठी पदार्थ.
ती नेहमी सांगितलं. अगदी अगदी.